जयशिवराय मध्यंतरीच्या काळामध्ये जे व्हॉट्सअपचे स्टेटस आणि व्हिडिओज माझ्या आले यावरून पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात बऱ्याच ठिकाणी झाली दादा फार टेन्शनवर दिसत आहेत काही लोक तर म्हणतात त्यांची प्रवृत्ती ती आहे सारखे अस्थिर असतात ठाम कशावर असतात वगैरे वगैरे पण हे सगळं जरी खरं असलं तरी हेही तितकंच खरं आहे की आज विधानसभेची निवडणूक अशाच एका माणसाने जिंकली आहे फक्त त्याचा कोणी दिल्लीत बसलेला नसल्यामुळे त्याला ते प्रमाणपत्र नाही मिळालं आणि जे घोटाळे करायचे ते घोटाळे झाले याचं कारण कधी कळालं का लोकांना याचं कारण एकच आहे का हा माणूस सच्चा आहे इमानदार आहे लोकांबरोबर हा इमानदारीने राहतो याचं बाकी काही असो पण हा लोकांना गद्दार नाही ना होतो आणि म्हणून हे मतदान परत असते आश्चर्य थक्क झालेत लोक दिल्लीतली आणि मुंबईतली एवढं मतदान घेतलं तर कसं घेतलं फक्त इमानदारीवर घेतलंय आणि आता अशी एक परिस्थिती तयार झाली आहे की अशा पद्धतीने दैदिप्यमान यश मिळवून देखील कुठेतरी आज त्याचा जो औपचारिक म्हणजे प्रमाणपत्र मिळून आमदार घोषित होणे ज्याला आपण म्हणू सागर सुप्रभाषिक ते होत नाहीये त्यावेळेला या देशाची काय स्थिती आहे हे आता समजून घेणं काही फार आहे असं मला वाटत अख्खा देशच ताब्यात घेतला एअरपोर्ट्स पोलीस स्टेशन सगळ्यांच्या ताब्यात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचा आहे पुढचा याला अनन्यसाधारण महत्व आहे आणि आमचं कुटुंब जर म्हणाल तर सातत्याने लोकांच्या हिताचाच निर्णय घेत गेलेला आहे आणि आता लोकांचं हित कशात आहे अशा पद्धतीचा विचार ज्यावेळेला आम्हाला शिवतो त्यावेळेला काही निर्णय नाही राज्याने गेला आता भाग आहे असं मला वाटतंय आणि तो निर्णय मी लवकरच जाहीर करीन धन्यवाद